राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपची धुळ्यात निदर्शने. राहुल गांधीच्या पोटात जे होते ते शेवटी ओठावर आलेच. संविधान संपवणार या केलेल्या वक्तव्याचा निषेध. धुळे शहरात अग्रवाल विश्राम भवनासमोर निषेध आंदोलन. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर एका मुलाखतीत काँग्रेस सत्तेवर आल्यावर भारतातील आरक्षण व संविधान संपवणार या केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात भाजपच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील अग्रवाल विश्राम भवनासमोर भाजपाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस हटाव देश बचाव, महाविकास आघाडी हटाव महाराष्ट्र बचाव, राहुल गांधी मुर्दाबाद अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला. आंदोलन करताना सांगितले की काँग्रेसच्या आणि राहुल गांधींच्या पोटात जे होते ते शेवटी ओठावर आलेच. त्यामुळे आरक्षण विरोधी कोण आहे हे जनतेला कळले आहे, अशा प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिल्या.
आरक्षणाबद्दल आरक्षण रद्द करणारा राहुल गांधींचा, आरक्षण रद्द करणाऱ्या रद्द करणाऱ्या म्हणणाऱ्या राहुल गांधींचा, आरक्षण रद्द करण्या करण्याची भाषा वापरणाऱ्या राहुल गांधींचा. अरे झूठा है, झूठा है, अरे झूठा है, झूठा है.
या राहुल गांधीचं करायचं काय?
अरे आरक्षण रद्द करणाऱ्या राहुल गांधींचा.
राजकारणामध्ये लांडग्याचं सोंग आता उघडं झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे अशा पद्धतीचं राजकारणाची वल्गना करणाऱ्या राहुल गांधीने वॉशिंग्टनमध्ये जाऊन भारतीय संविधानाच्या बद्दल आणि आरक्षणाच्या बद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याचा प्रथमतः सर्व दलित समाज निषेध करत आहे. आणि त्याच पद्धतीचं आज आज जोडे मारणारं आंदोलन भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि विधानसभा प्रमुख अनुभैया अग्रवाल आणि गजेंद्र भाऊ आंबळकर यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि हे काँग्रेसचं बेगडी राजकारण या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. मी तमाम दलित जनतेला आव्हान करतो की हे फक्त मतांच्यासाठी राजकारण करतात, खऱ्या अर्थाने यांच्या पोटातला आज ओठावर आलेला आहे. म्हणून या ओठावर आलेल्यांचं आता तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच संरक्षण करू शकते अशा पद्धतीचा विश्वास तमाम भारतीय नागरिकांना आज झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करीत आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य यापुढे खपवून घेतले जाणार नाही.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.